Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री गुरुकन्ननगर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भागात श्रीरामाची पालखी सोहळा आयोजन. इचलकरंजी येथील श्री गुरुकन्ननगर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भागात श्रीरामाची पालखी सोहळा आयोजन करण्यात आला. यावेळी प्रत्येक भागात जाऊन ढोल ताशाच्या गजरात व फटाक्याच्या आतषबाजी श्रीरामाच्या पालखीचे स्वागत करीत होते. यावेळी ज्येष्ठ नेते तम्माना कोटगी, युवा नेते चिदानंद कोटगी, युवा नेते मनोज खोत, युवा नेते निखिल जमाले, युवा नेते संदीप पाडळकर, शिवशरण आळगी, प्रमोद चौगले, सुहास पाडळकर, रवी कोंडाने, डेव्हिड गागडे, सुशांत कोटगी तसेच भागातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.